घोषणा देषय माझं मत बदलना नहीं विरासत में संघर्ष मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर आगे बढ़ने के बदलू खुद को मैं क्यों? विचारो की अटल चोटी हूं, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः आश्रू घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकऱ्या सगळे जोकण गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा मला तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बर सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माझ्या